स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
नमस्ते, मी अक्षय अशोक क्षीरसागर, राहणार डोबीमळा, मार्केट यार्ड मागे. माझ्या वडिलांची मिळकत आहे, आम्ही जिथे राहतो एकत्र, त्याच्या पश्चिमेस एक बांधकाम चालू होतं. त्याचं 2023 पासून मी आजपर्यंत कमीत कमी 9 ते 10 अर्ज केलेले आहेत, जे माझ्या हातात आहेत. हे बघा साहेब, जे मी वारंवार त्यांना एक वर्ष कंप्लीट देत राहिलो आहे. त्याचे बरेचसे डॉक्युमेंट आहेत. हे बघा, नगरपंचायतचे डॉक्युमेंट आहेत माझ्याकडे. त्यांना मी वेळोवेळी तक्रारी अर्ज करून सुद्धा संबंधित व्यक्तीचं बांधकाम चालू राहिलं व आमची मागून 3 फुटात ड्रेनेज लाईन आहे सामायिक, जिथे आम्ही 9 जण रहिवासी आहे, त्यांची सामायिक ड्रेनेज लाईन आहे. त्याच्यावर त्यांनी आत्ता सिमेंट कॉन्क्रीट करून पूर्ण ते वापरास घेतलं आहे. प्लस मागच्या बाजूने 10 फुटी रोड हा मंजूर होता, हे आम्हाला माहिती होतं. तर आम्ही त्या बाबतीत चौकशी केली तर माझ्याकडं त्याच्यात कोर्टाचा निकाल आहे साहेब, दिवाणी फौजदारीचा, दिवाणी कोर्टाचा, सॉरी फौजदारी नाही. तर ते मी सगळं नगरपंचायतला सादर केलं. त्यानंतर एक वर्ष वाट पाहिली, त्यात अद्याप आजपर्यंत काहीच कारवाई नाही आहे. अक्षरशः आमचे ड्रेनेज ब्लॉक झालेत, घरी सरपटणारे प्राणी निघतात आता सध्या तरी आमच्या ड्रेनेजमधून, आमच्या बेसिंगच्या पाईपमधून मोठमोठ्या गोम म्हणा, मोठमोठी झुरळं म्हणा, हे निघायला लागलेले आहेत. तर वारंवार त्यांना कंप्लेंट केलेली आहे मी, तर त्यांनी आजपर्यंत माझी काहीच दखल घेतलेली नाही आहे. वरतून आमच्या साईडनी हाय टेन्शनच्या तारा गेलेल्या आहेत. महिंद्रा फोर्सिंगची तार आहे ती, माझ्या मते 3100 का 2200 व्होल्टची तार आहे ती. तर त्या तारेखालून बांधकाम करता येत नाही असा माझा समज होता आजपर्यंत, पण तो मोडीस आलेला आहे. नगरपंचायतनी तिथे बांधकाम परवाना दिला होता. आता ते बोलतात ते की आम्ही त्यांना बांधकाम परवाना स्थगित केला आहे. स्थगित करून त्यांना आम्ही 5000 रुपये दंड आणि 250 रुपये रोजची दंड असे त्यांनी सांगितलं की आम्ही केलाय म्हणून. पण यात आमच्या प्रॉब्लेमचं काहीच सोल्युशन नाही आहे. आमची ड्रेनेज लाईन 3.5 फूट जागा सामायिक जी त्यांनी आता ॲक्वारेशन केली आहे. आमच्या मागून जो 10 फुटी रोड होता तो त्यांनी आता कंपाऊंड मारून ब्लॉक केलेला आहे अक्षरशः. पण आमची उद्या सेफ्टी टँक आहे, म्हणजे थोडक्यात ड्रेनेज लाईन आहे, सेफ्टी टँक आहे, तिथे गाडी बोलवायची म्हणलं तर आमच्या भिंतीला भिंत लावून त्यांनी बांधकाम केलेलं आहे. बांधकाम अशा पद्धतीने केलंय की त्यात मुंगी सुद्धा जाऊ शकत नाही आत्ताच्या घडीला. तर गाडी तर लय लांबचा विषय राहिला. आणि मेन म्हणजे त्यात गाडी आणून ते साफ करायला लागतं, 5-6 वर्षांनी आम्हाला साफ करावं लागतं, तर आमची ड्रेनेज लाईन एकदम फ्रीली चालती. आता ड्रेनेज लाईन पूर्णतः कॉन्क्रिटीकरणामुळे दाबली गेलेली आहे, ती फुटली आहे आणि ब्लॉक झालेली आहे. त्यात आम्ही काढलेले 6 चेंबर त्यांनी स्वतः न कोणाला विचारता आमच्या इथं बुजून टाकलेले आहेत. बुजून टाकल्यामुळे ते पूर्ण ब्लॉक झालेले आहेत. व सेफ्टी टँकचं जर तसं बघायला गेलो तर ते काम व्हायच्या अगोदर आम्ही साफ केला होता 1 वर्षापूर्वी. आता तो माझ्या मते साफ करायला येईलच 2-3 वर्षात, 1-2 वर्षात येईल. तर माझं म्हणणं एवढंच आहे की नगरपंचायतनी हे जे चालू आहे आत्ताच्या कंडिशनला, नगरपंचायतचं लोकांचा छळ करणे, लोकांना दात न देणे, हा तुम्ही अर्ज करा, एक एक वर्ष हेलपाटे मारा, हे बंद करून लवकरात लवकर ह्या कामावर कारवाई करावी एवढीच माझी इच्छा आहे.
मी प्रणिता अक्षय क्षीरसागर घुले, राहणार मंचर, मार्केट यार्डच्या पाठीमागे भैरव अपार्टमेंटच्या समोर मी राहतीये. माझ्या पतींनी सांगितल्याप्रमाणे जी काय अडचण आहे ती कळालेली आहे, पण आमच्यासाठीची जी अडचण उभी राहिलेली आहे ती अडचण अशी आहे का भांडी घासताना माझ्या घरात साप आला होता ड्रेनेजमधनं. तो जर साप जर उद्या चावला असता किंवा काही झालं असतं तर याची जबाबदारी इतक्या वेळा आम्ही नगरपंचायतला अर्ज करून ते घेणार आहे का आमच्या जीवाची जबाबदारी? आम्ही झोपलो तर घरात गोमी फिरतात, आम्ही झोपायचं कुठं? यांना वारंवार सांगून देखील हे कोणत्याच प्रकारची कारवाई करत नाहीयेत. तर आता आम्ही एक काम करतो, आम्ही आमचे सगळे कपडे बिपडे उचलतो, घरातलं सगळं सामान उचलतो आणि नगरपंचायतला राहायला येतो आणि नगरपंचायतला विचारतो की मुख्य अधिकाऱ्यांना अडचण काय याच्यावरती कारवाई करायला? 1 वर्ष झाले आम्ही तुमच्या पाठीमागं लागलोय, तुम्हाला प्रामाणिकपणे अर्ज करतोय, सिस्टमला आम्ही सगळा सपोर्ट देतोय, तरी पण तुम्ही का करत नाहीये? तुमच्याशी बोलायला गेलं तुम्ही आरेरावीची भाषा करता, तुम्ही उडवाउडीची उत्तरं देता. किती छळायचं काम चाललंय. आम्ही एवढं बोलून जरी आम्हाला दाद जर देत नसतील तर उद्या सर्वसामान्यांना हे नगरपंचायतला कसे वागवत असतील हे लोक? याच्यावरती सगळ्याच मंचरच्या ग्रामस्थांनी विचार करायला पाहिजे आणि याच्यावरती लवकरात लवकर यांनी ऍक्शन जर घेतली तर ठीक आहे, जर यांनी ऍक्शन नाही घेतली तर आम्ही सगळ्या आमचं सामान उचलून नगरपंचायतीत राहायला येऊ. आता हे जे चाललंय हे बस झालं आणि खूप झालं, कारण की हे लोकसेवक आहेत, हे मालक नाहीयेत आणि हे लोकसेवक आमच्यासाठी आहेत. हे यांनी मालक बनायचा प्रयत्न करू नये, माझी एवढीच इच्छा आहे. आणि यांनी त्या कामावरती लगेच कारवाई करावी. यांना जर 2 दिवसात जर कारवाई करता येत नसेल तर मी तिथं 2 दिवसात राहायला जाते सगळं घेऊन, मग पुढे जे काय होईल त्याला नगरपंचायत जबाबदार राहील.